गंगे, तुझ्या आईला कोरोना झालाय.
काय हो? ओ, काय पण काय बोलता?
अगं मी कॉल केला की तुझ्या आईने तर खो खो खोकती.
अगं बाई, खरंच? ओ, मी जाऊ का माहेरी?
निघ.
काय?
म्हणजे लवकर निघ.
हम्म, जातेच मी.
तेरे बाप का माल है, चल चुप हो.
गणपत, माझं आजचं राशी भविष्य वाचा की.
हम्म तुझं वाचतो.
वय.
कन्या ना?
वय वय.
कन्या राशीचे भविष्य. आज मौन व्रत ठेवल्याने चेहऱ्यावर टवटवी येणार, चेहरा फुलणार, सुंदर ताजा तवाना होणार. अरे वा, हे तर भारीच आहे. ऐकलं ना?
हम्म.
हम्म, आवडलं का? हम्म, बोल की. अगं बोल, अगं बोल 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 ना. ए, आता हिजा नाही, माझाच दिवस चांगला जाणार.